स्वामी समर्थ. डॉ.राखी बुधवारी काय करायचं आहे सांगण्यासाठी आली आहे. आज आहे बुधवार आणि आजच्या दिवसाला आपल्याला श्रावणाच्या बुधवारी गणेशजींना दुर्वा फुल व्हायचं आहे, त्यांना हिरवी इलायची अर्पण करायची आहे. कालच अंगारकी संकष्टी झाल्यामुळे आपल्याला आज पुन्हा गणेशजी बुद्धीच्या देवताला भेटायचं आहे, त्यांच्या देवळात जायचं आहे, त्यांना फुल वाहायचं आहे आणि त्यांना हिरवी इलायची, हिरवे मूग अर्पण करायचे. हिरवे मूग दानामध्ये सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. इलायची घातलेले गोड पदार्थ तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. शंकराला श्रावणाचा जल अर्पण करायचं आहे, त्याच्यामध्ये दुर्वा आणि बेल ह्यांचा मुख्य प्रमाणामध्ये तुम्हाला समावेश करायचा आहे. हिरवी इलायची, हिरवी फळं तुम्ही अर्पण करा आणि सगळ्यांना दानामध्ये पण प्रसादामध्ये पण फळं द्या. अशा प्रकारे आजचा दिवस करताय. धूप अगरबत्ती सगळीकडे फिरवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जमेल तसं दान करा. मुगाचं दान महत्त्वाचं दान आहे. श्रावणामध्ये तुम्ही तुमची झाडं लावा. श्रावण महिना चालू आहे, शिवाचा महिना चालू आहे. जर तुम्हाला जमलं तर बेलाचं झाड तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, पार्कमध्ये लावा, तर त्याचं खूप पुण्य मिळतं. आणि बेलाच्या झाडाचा स्पर्श हा खूप तुमचे प्रॉब्लेम्स असतील किंवा काही अडलेली कामे असतील ते पूर्ण करण्यामध्ये मदत करतो. तर बेलाच्या झाडाचे सेवा या महिन्यामध्ये केली पाहिजे. तर तुम्ही झाड लावा, तर तुमचं खूप छान असा तुम्हाला आशीर्वाद मिळेल श्री भगवानचा. तुमच्या कुलस्वामिनींना हळद कुंकू लावा, फुल वाहा, वेणी वाहा आणि आजचा दिवस साजरा करा. संध्याकाळी धूप बत्ती करा, आरती करा, गणेशजीची आरती करा, गणेशजीची 12 नावे घ्या आणि आपला दिवस साजरा करा. श्री स्वामी समर्थ. त्याचप्रमाणे आज बुधवार आहे, तर स्वतःचं वॉशरूम क्लीन करा. कचरा वेचक असतील त्यांना काही दानामध्ये द्या, काही नाही दिलं तर एक 11 रुपये तरी द्या. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना मदत करा, त्याच्याने तुमचा राहू चांगला होतो. जेव्हा राहू चांगला होईल तेव्हा तुमच्याकडे धन येईल आणि तुमचा बिझनेस वाढायला लागेल. श्री स्वामी समर्थ.